नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका paryvekshika या विषयावरील काही महत्त्वाची प्रश्न उत्तरे, जी तुम्हाला एक्झाममध्ये अतिशय महत्त्वाची ठरणार आहेत आणि ही सर्व प्रश्न उत्तरे अतिशय महत्त्वाची आहे. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक एक, I C D एसची सुरुवात कोणत्या राज्यात झाली? तर I C D एसची सुरुवात ही मध्य प्रदेश या राज्यात झाली. तर आपल्या प्रश्नाचे उत्तर आहे मध्य प्रदेश. आता यानंतरचा प्रश्न ब पाहूया. प्रश्न नंबर दोन, नंदघर योजना कोणत्या योजनेसाठी आहे? तर आपले उत्तर आहे अंगणवाडी केंद्राचे आधुनिकीकरण. नंदघर ही योजना अंगणवाडी केंद्राचे आधुनिकीकरण या योजनेसाठी आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक तीन, अंगणवाडी सेविकांना दर महिन्याला किती मानधन दिले जाते? तर किती मानधन दिले जाते? तर आपले उत्तर आहे राज्यावर अवलंबून आहे. कारण अंगणवाडी सेविकांना दर महिन्याला राज्यावर जे अवलंबून राहतं मानधन, तेवढंच मानधन दिलं जातं. प्रश्न क्रमांक चार, कुपोषणासाठी कोणत्या प्रकारचे उपाय महत्त्वाचे आहे? तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे पूरक आहार. कुपोषणासाठी पूरक आहार हा अतिशय महत्त्वाचा आहे. आता यानंतरचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक पाच, बेटी बचाओ बेटी पढाओ योजना कशासाठी आहे? तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे मुलींचे शिक्षण आणि सुरक्षा. तर बेटी बचाओ बेटी पढाओ ही योजना मुलींचे शिक्षण आणि सुरक्षा यासाठी आहे. आता यानंतरचा पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना कोणत्या समस्येवर लक्ष केंद्रित करते? तर कोणत्या समस्येवर लक्ष केंद्रित करते? तर आपले उत्तर आहे घरगुती गॅस उपलब्ध करून देणे. तर प्रधानमंत्री उज्ज्वला योजना ही घरगुती गॅस उपलब्ध करून देण्यावर लक्ष केंद्रित करते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सात, महिला स्वावलंबनासाठी कोणती योजना कार्यरत आहे? तर आपले उत्तर आहे महिला स्वयंसहायता गट. महिला स्वावलंबनासाठी महिला स्वयंसहायता गट ही योजना कार्यरत आहे. मित्रांनो, ही प्रश्न तुम्हाला अतिशय महत्त्वाची आहे. जर तुम्हाला होत असेल तर तुम्ही ही प्रश्नाची उत्तरे लिहून घ्या, कारण याच पॅटर्नवर आधारित बरेचसे प्रश्न उत्तर येतात. तर आता यानंतरचा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठ, प्रधानमंत्री मातृवंदना योजना कोणासाठी आहे?
तर ही योजना कोणासाठी आहे? प्रधानमंत्री मातृवंदना योजना. तर ही योजना आहे गर्भवती महिलेसाठी. तर आपले उत्तर आहे गर्भवती महिला. प्रधानमंत्री मातृवंदना योजना ही गर्भवती महिलेसाठी आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक नऊ. सुकन्या समृद्धी योजना कोणत्या वयोगटासाठी आहे? तर सुकन्या समृद्धी योजना ही झिरो ते दहा वर्ष वयोगटासाठी आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न, पोषण मिशनचा उद्देश कोणता आहे? तर पोषण मिशनचा उद्देश आहे बालमृत्यू दर कमी करणे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आणि अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत मित्रांनो हे. आता पहा प्रश्न क्रमांक अकरा, पोषण अभियान कोणत्या वर्षी सुरू झाले? तर आपले उत्तर आहे इसवी सन दोन हजार अठरामध्ये. पोषण अभियान हे दोन हजार अठरामध्ये सुरू झाले. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक बारा, पोषण मिशनचा उद्देश कोणता आहे? तर पोषण मिशनचा उद्देश आहे बालमृत्यू दर कमी करणे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक तेरा, I C D S योजना कोणत्या प्रकारच्या सेवांसाठी ओळखली जाते? तर उत्तर आहे आरोग्य, पोषण आणि शिक्षण या तिन्ही सेवांसाठी I C D S योजना ओळखली जाते. आता पुढचा प्रश्न पाहूया. अंगणवाडी सेविकेला दररोज किती तास काम करावे लागते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे चार ते पाच तास. अंगणवाडी सेविकेला दररोज चार ते पाच तास काम करावे लागते. आता त्यानंतरच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक पंधरा, महिलांसाठी उपलब्ध असलेल्या सूक्ष्म वित्त योजनेचे नाव काय आहे? तर महिला स्वयंसहायता गट. महिलांसाठी उपलब्ध असलेल्या सूक्ष्म वित्त योजनेचे नाव आहे महिला स्वयंसहायता गट. आता त्यानंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सोळा, बालकांसाठी आरोग्य मित्र कोण आहे? तर बालकांसाठी आरोग्य मित्र आहेत अंगणवाडी सेविका. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे अंगणवाडी सेविका. आता प्रश्न क्रमांक सतरा, अंगणवाडी केंद्राच्या कामाचे मुख्य नियंत्रण कोण करतो? तर कोण करतो? तर या अंगणवाडी केंद्राच्या कामाचे निरीक्षण या paryvekshika करतात. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे paryvekshika. आता पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरा, राष्ट्रीय पोषण सप्ताह कोणत्या तारखेपासून सुरू होतो? तर उत्तर आहे एक सप्टेंबर. राष्ट्रीय पोषण सप्ताह हा एक सप्टेंबर या तारखेपासून सुरू होतो.
आता पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणवीस. पोषण अभियानाचा मुख्य उद्देश कोणता आहे? तर कोणता आहे पोषण अभियानाचा मुख्य उद्देश? तर पोषण अभियानाचा मुख्य उद्देश आहे कुपोषण कमी करणे. तर आपली या प्रश्नाचे उत्तर आहे कुपोषण कमी करणे. प्रश्न क्रमांक वीस, मुलांसाठी मिशन वात्सल्य योजना कशासाठी आहे? तर उत्तर आहे अनाथ मुलांची सुरक्षा. तर मुलांसाठी मिशन वात्सल्य योजना ही अनाथ मुलांची सुरक्षा करण्यासाठी आहे. आता यानंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकवीस, किशोरी शक्ती योजना कोणत्या वयोगटासाठी आहे? तर उत्तर आहे अकरा ते अठरा वर्षे. किशोरी शक्ती योजना ही अकरा ते अठरा वर्षे या वयोगटासाठी आहे. आता प्रश्न क्रमांक बावीस, बेटी बचाओ बेटी पढाओ योजना कधी सुरू झाली? तर उत्तर आहे दोन हजार पंधरा. बेटी बचाओ बेटी पढाओ ही योजना इसवी सन दोन हजार पंधरामध्ये सुरू झाली. प्रश्न क्रमांक तेवीस, सुकन्या समृद्धी योजना कोणासाठी आहे? तर उत्तर आहे दहा वर्षाखालील मुली. सुकन्या समृद्धी योजना ही दहा वर्षाखालील मुलींसाठी आहे. तर मित्रांनो, माझ्यासोबत सोबत कॉमेंटमध्ये उत्तरे देण्याचा प्रयत्न करत चला, जेणेकरून तुम्हाला पण या प्रश्नाची उत्तरे माहीत झाली पाहिजे. प्रश्न क्रमांक चोवीस, I C D S योजनेत कोणती सेवा समाविष्ट नाही? तर कोणती योजना समाविष्ट नाही विचारलं आहे. तर I C D S योजनेत वृद्धांसाठी पेन्शन ही योजना समाविष्ट नाही. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न पाहूया. प्रधानमंत्री महिला शक्ती केंद्र योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे दोन हजार सतरामध्ये. प्रधानमंत्री महिला शक्ती केंद्र योजना ही दोन हजार सतरामध्ये सुरू झाली. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे पण कॉमेंट बॉक्समध्ये प्रश्नांची उत्तरे देऊन कळवा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.